नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या 2 ते 3 दिवसापासून सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये, अनेक तालुक्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला पाहायला मिळत आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम या भागात सुद्धा आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. तसेच सांगली जिल्ह्याच्या काही तालुक्यामध्ये आपणाला पाऊस दिसून येत आहे. आज 11 ऑगस्ट सायंकाळी आणि 12 ऑगस्ट सकाळी कोणत्या भागात हलका ते मध्यम, कोणत्या भागात अतिमुसळधार तर कोणत्या भागात मुसळधार पाऊस येणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. आज सायंकाळी सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागात पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. हा सध्या जो पाऊस आपण पाहत आहात हा पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या मंगळवेढा तालुक्यात सुरू आहे. तसेच येत्या काही तासामध्ये या पावसाचा जोर वाढू शकतो. तसेच आज सायंकाळी जत तालुका, मंगळवेढा तालुका, सांगोला, सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, करमाळा, बार्शी या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच 12 ऑगस्ट सायंकाळी सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये, पूर्व भागामध्ये, तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्हा तसेच सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, करमाळा, बार्शी, मंगळवेढा या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येणार आहे. तसेच जत तालुक्यातसुद्धा 12 ऑगस्ट सकाळी तसेच दुपारच्या नंतरसुद्धा या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. हा पाऊस सर्वदूर असणार नाही. ज्या तालुक्याचे नाव घेतले आहेत त्या तालुक्यात पाऊस येणारच आहे, पण सर्वदूर असणार नाही. ज्या ठिकाणी पोषक वातावरण बनेल त्या भागात हा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. सर्वदूर असा पाऊस असणार नाही. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.